अरो इकडे बघ, बाय कर.
जा जा. बिल्डिंग मध्ये राहते, शाळेच्या बाजूला ती कधी पण 5-5 मिनिटांनी येऊ शकते.
ही रडू नको, रडू नको.
शाळा असेल.
फायनली घरी आलो अर्णवला सोडून. भरपूर पाऊस लागला. पहिले तर गेट लागला, तर गेटची सुटका झाली, तर गेलो तर इथं पाऊस आला. मग थोडा वेळ थांबलो आणि अर्णव आज रडत होता भरपूर, कंटाळा आला होता त्याला. आणि आता भूक लागली, इकडे नाश्ता बनवायला घेतले. इथे डोशांचं पीठ घेतले, कोलंबी आणि शेकटाची शेंग. आपण त्या दिवशी डेट टाकले होता कोलंबीमध्ये, आता आपण शेकटाची शेंग टाकू. इकडे कोलंबी घेतले मस्त स्वच्छ साफ करून धुवून वगैरे. चला 5 ते 6 मिनटं झालेत, आता आपण झाकण काढू. मस्त एक नंबर उकली आले. अशा प्रकारे आपली कोलंबीचं कालवण रेडी झालेलं आहे मस्त. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे अर्णवला शाळेत सोडायला, त्याचं पण वेळ झाली, आता 9 वाजतील. इकडे बघा माझा अर्णव रेडी झाले मस्त. आज ड्रेस चेंज आहे त्याचा, आज पीटीचा ड्रेस घालून सांगितले. टाइम टेबलमध्ये आज पीटीचा ड्रेस आहे आणि बघा मस्त दिसतं. ऐकर तर चला वेळ झाले, निघतो आता. बाय कर अरू,
जावा नाही तिला, पोरं आहे तर कशी जा जा.
अरू इकडे बघ, बाय कर.
माझ्याच बिल्डिंग मध्ये राहते, शाळेच्या बाजूला ती कधी पण 5-5 मिनिटांनी येऊ शकते.
ही रडू नको, रडू नको, बाय कर, बाय.
शाळा असेल.
रडायचं नाही. तुम्ही बघू शकता पाऊस पण आला जोरात. अर्णवला सोडायला आणि इकडे बघा पाऊस वेळेवरच आला. आता इथं थांबायला लागली, छत्री नाही आणली, इथं थांबलो साईडला. अर्णव रडता, तो दररोज रडत नाही. पाऊस पण टायमावरच आला. फायनली घरी आलो अर्णवला सोडून. भरपूर पाऊस लागला. पहिले तर गेट लागला, तर गेटची सुटका झाली, तर गेलो तर इथं पाऊस आला. मग थोडा वेळ थांबलो आणि अर्णव आज रडत होता भरपूर, कंटाळा आला होता त्याला. आणि आता भूक लागली, इकडे नाश्ता बनवायला घेतले. इथे डोशांचं पीठ घेतले या साईडला आणि इकडे तवा पण ठेवले आता पॅन, आणि इकडे सॅलड बनवले, इकडे बघू शकता. तो त्याच्यावरती टाकायचा मस्तपैकी. तर चला आता आपण गॅस चालू केले मस्तपैकी. तर आपण पाण्याचा शिंत्र मारू एक, त्याच्यानंतर आपण तेल ब्रश करू मस्त.
आता आपण वरून मस्त टॅमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर सॅलड बनवले, तसं वरून टाकून घ्यायचा. आता आपला 2 मिनिटात रेडी होईल डोसा. तर फायनली आपला डोसा रेडी झालेला आहे मस्त. तर आई मस्त आता काढून घेते त्याला आणि आपल्याला आता खायला रेडी झालेलं आहे. बघू शकता मी डिश धरून राहिलो. <laughs> काका सकाळचा नाश्ता म्हणजे जीव की प्राण, एक नंबर. चला आता खाऊन घेतो, तोपर्यंत इथं दुसरा बनवतो डोसा. या नाश्ता करायला ठॅन. डोशाचा नाश्ता सकाळी सकाळी एकच नंबर. तर चला खाऊन घेतो. चला आता आपण recipe करायला घेतले कोलंबीची. काल आपण मच्छी आणली होती ना, तर काल आपल्याला आयटम होते जेवायला. आज आपण घेतले कोलंबी बनवायला. इकडं कोलंबी आणि शेकटाची शेंग आपण त्या दिवशी डेट टाकले होता कोलंबीमध्ये. आता आपण शेकटाची शेंग टाकू. इकडे कोलंबी घेतले मस्त स्वच्छ साफ करून धुवून वगैरे शेकटाची शेंगा घेतल्यात आणि कैरी त्याच्यात टाकायला मस्त लागतील. आणि गरम मसाला, घरचा लाल तिखट, हळद, खडा मीठ, लसूण ठेसून घेतले, धणा पावडर, इकडे कढीपत्ता, कोथिंबीर, काकडा मिरची आणि टॅमॅटो एवढे साहित्य आहेत आपले. तर चला आता आपण recipe स्टार्ट करू.
हिला साफ कर.
तर चला आता आपण नंगरी ठेवले आपण गॅसवर, गॅस चालू केले. आता आपण तेल टाकू. तर चला आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण कढीपत्ता टाकू. त्याच्यानंतर लगेच लसूण ठेचले आहे तो सुद्धा टाकून घेऊ आणि मिरची मस्त परतून घेऊ आता. चला आता लगेच टॅमॅटो टाकून घेऊ आपण.
कैरी टाकायची म्हणून टोमॅटो जरा कमीच घेतला.
चला आता आपण मसाले टाकून घेऊ. सर्वात अगोदर धना पावडर टाकू, त्याच्यानंतर गरम मसाला,
गरम मसाला,
नंतर टाकायचे हळद, नंतर आपल्याला टाकायचा घरचा लाल तिखट. चला आता परतून घेऊ मसाले आणि थोडा आपण पाणी ॲड करू.
थोडा पाणी टाकू.
तर चला मसाले ना आता आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत मस्तपैकी. बघू शकता आपल्या मसाल्यांना मस्त तेल सुटलेलं आहे आणि कलर बघा एकच नंबर.
आता हे नवीन कुटलेला मसाला ना,
मागच्या वर्षीचा मसाला होता तो थोडा जरा फिका होता, फिका म्हणजे होता बरोबर पण कलर नव्हता त्याला, म्हणून आपण एक्स्ट्रा काश्मीरी मिरची टाकली होते मसाल्याचा. आता आपण शेंगा ॲड केल्या तर थोडं पाणी ॲड करू, परत एकदा परतून घेऊ मस्तपैकी. आणि शेंगांना ना आपण थोडा शिजवू,
मग कोळंबी टाकू नंतर.
मग कोलंबी टाकू. कोलंबी कशी पटकन शिजते म्हणून आपण शेकटा शेंग पहिले ॲड केले. आता आपण ताट ठेवू, थोडं पाणी ठेवू.
त्याच्यावर थोडा पाणी.
तर चला आता आपण झाकण काढू. आपण मीठ ॲड नव्हता केला, मीठ ॲड करून थोडासा स्टर करू, मस्त मिक्स करून घेऊ, पुन्हा झाकण देऊ. तर चला आता आपण शेकटा शेंग ॲड केले, ते आता आपल्याला ना 10 मिनटं शिजवायचे आहे, कारण की कसा कोलंबी अगोदर ॲड केली तर ती जास्त शिजेल, म्हणून आपल्याला शेकटाची शेंग ॲड केले, कारण की ती कशी शिजायला वेळ लागते ना. मग 10 मिनटं शिजल्यानंतर आपल्याला कोलंबी ॲड करायचे, मग ती कोलंबी अशी 5 मिनटात होऊन जाईल वाफेवर. तर चला कंटिन्यू आपला ब्लॉगमध्ये. चला बघूया 10 मिनटं झालीत. इकडे तुम्ही बघू शकता आपण मीडियम गॅसवर ना 10 मिनटं शिजवले. आता आपण ताट काढून बघूया, मस्त उकली आले, मस्त परतून घेऊ. इकडे तुम्ही बघू शकता शेंगा शिजल्यात.
शिजले.
आता आपण कोलंबी त्याच्यात ॲड करू
कोळंबी टाकू. गॅस फास्ट
आणि आपण तोतापुरी कैरी ती घेतली ती सुद्धा टाकून घेऊ. आणि आपण ना तांदळाचा पिठाचा पाणी टाकून स्लरी बनवले, तोही सुद्धा टाकून घेऊ आपण.
आणि थोडासा तांदळाचा पीठ तो पण टाकू. थोडा वरून पाणी
ताटावर आपण पाणी ठेवला होता ना, तो गरम झाले, तो टाकून घ्यायचा. एकदा परतून घेऊ,
मिक्स करू. आता झाकण देऊ.
परत एकदा झाकण देऊ.
आता 5 मिनिटं उकळून जाऊ.
चला 5 ते 6 मिनटं झालेत, आता आपण झाकण काढू. मस्त एक नंबर उकली आले. अशा प्रकारे आपली कोलंबीचं कालवण रेडी झालेलं आहे मस्त शेंगा टाकून बघू शकता मस्त. आता आपण कोथिंबीर पण टाकले.
गॅस बंद करा.
गॅस बंद करू. झाली recipe आपली. चला, कोलंबीची आपली recipe झालेली आहे मस्त. कोलंबी त्याच्यात आपण शेकटा शेंग टाकलेले, मस्त कालवण रेडी झाले. त्या दिवशी आपण डेट टाकलेला आणि कोलंबीमध्ये ना बटाटा झाला, वांगा, कंटोली झाली, मौदोरा झाला, काही पण असं भेंडा झाला, भरपूर असा इसावून टाकला ना एक नंबर लागतो कोलंबी. तुम्ही पण असा रस्सा एकदा नक्की ट्राय करा, एकच नंबर लागतं. चला आता आपण उतरून घेऊ सोडून. आता बघूया तरी आले का मस्त. तर बघू शकता मस्त तरी पण आले इकडे बघा. आणि कलर बघा एकच नंबर आहे. आपण नवीन मसाला काढला ना, आता कुठून आणलेला तो टाकले आज आपण जबरदस्त. चला recipe झाली आणि आता मी चाललो आहे आता अर्णवला शाळेत घेऊन, शाळेत आणायला चाललो आहे. वाजलेत 11:45, 12ची शाळा सुटते आता. आणि बाहेर पण पाऊस पडतोय, आता रिक्षात घेऊन जायला लागेल. इकडे तुम्ही बघू शकता फायनली अर्णवला घेतले शाळेच्या. आलो गावात. चला आरूला आताच घेऊन आलो शाळेतून. इकडे बघा आरूने कपडे वगैरे चेंज केले मस्त. आता आपला जेवण सुद्धा रेडी आहे, आपलं जेवण करूया आता आपण. चला या जेवायला, जेवून घेतो. इकडे बघा तुम्ही बघू शकता मस्त भात, रस्सा मस्त कोलंबीचा आणि कांदा, एक नंबर जेवायला. या जेवायला. चला फायनली जेवण करून झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.